नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
संचलन दलनायकांनी माननीय राज्यपालांना संचलनाचं वृत्त दिलं आहे आणि आता माननीय राज्यपाल संचलनाचं निरीक्षण करण्यासाठी प्रस्थान करीत आहेत.
आजच्या आपल्या संचलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व पथकांचं निरीक्षण करण्यासाठी आता माननीय राज्यपाल महोदय रवाना होत आहेत. आजच्या आपल्या समारंभाचे आयोजक आहेत सामान्य प्रशासन विभाग, राज्य शिष्टाचार मंत्रालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई. संचलन आयोजक रश्मी शुक्ला, पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई आणि डॉक्टर निखिल गुप्ता, अप्पर पोलीस महासंचालक, प्रशासन, महाराष्ट्र राज्य, मुंबई. ज्या जीपमधून माननीय राज्यपाल महोदय रवाना झाले आहेत त्या जीपचे नियंत्रक आहेत पोलीस उपनिरीक्षक देवेंद्र वाघेला.
सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखालील घटना समितीनं निर्माण केलेल्या संविधानाचा भारतानं स्वीकार केला आणि भारत प्रजासत्ताक राष्ट्र बनलं. प्रजासत्ताक अर्थातच प्रजेनं लोकशाहीच्या माध्यमातून आपलं सरकार निवडणं. म्हणून हा दिवस लोकशाही प्रती आदर, निष्ठा व्यक्त करण्याचा आणि लोकशाही मध्यभागी आहे ब्रास बँड पथक, ज्यांच्या निनादावरच हे संपूर्ण संचलन होणार आहे. त्यानंतर आहे अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं पाईप बँड पथक. त्यानंतर बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस, त्यानंतर मुंबई रेल्वे पोलीस दल, त्यानंतर यंदा संचलन.
माननीय राज्यपाल महोदयांचं आता नियोजित स्थानी आगमन झालं आहे.
आणि यानंतर माननीय राज्यपाल महोदय उपस्थितांना संबोधित करतील.
भारताच्या शहात्तराव्या प्रजासत्ताक दिन संचलनाला आता प्रारंभ होत आहे. या संचलनाचे प्रमुख आहेत नौदल commander Sumit Singh Chauhan. Indian naval अकॅडमीमधून प्रशिक्षण घेऊन पाच जुलै दोन हजार दहा रोजी ते सेवेत दाखल झाले. I I T दिल्लीतून एम टेक आणि बजाज इन्स्टिट्यूटमधून एम बी ए असे उच्च विद्याविभूषित कमांडर सुमित हे भारतीय नौदलाची युद्धनौका I N S Mumbai शस्त्रास्त्र तज्ज्ञ अधिकारी म्हणून कार्यरत आहेत. सध्या ते नेव्हल डॉकयार्ड मुंबई येथे वरिष्ठ व्यवस्थापक म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत.
क्रमांक एक कंप्लीट आगे.
या नौदलाचं नेतृत्व करत आहेत लेफ्टनंट कमांडर बी अनुराग अय्यर. अनुराग अय्यर यांनी राष्ट्रीय संरक्षण अकादमी पुणे इथले ते विद्यार्थी असून भारतीय नौदलात दोन हजार सोळाला रुजू झाले. त्यांना दोन हजार वीस आणि एकवीस मध्ये प्रशंसा पदकं प्रदान करण्यात आली आहेत. त्यांच्या बरोबर आहेत लेफ्टनंट निखिल सुंडा आणि सर्जन सब लेफ्टनंट बानी कौर.
भारतीय नौदलाच्या या पथकाची मानवंदना झाल्यानंतर मागोमाग येत आहे गोवा पोलीस पथक. दरवर्षी या संचलनात एखाद्या बाहेरच्या राज्याचं पथक सहभागी होतं. यंदा तो मान गोवा पोलीसला मिळाला आहे. पोर्तुगीजांपासून मुक्त झाल्यानंतर स्थापना झालेल्या गोवा पोलीस दलाच्या आजच्या या संचलनाचे नेतृत्व करतायत कंपनी कमांडर पोलीस निरीक्षक विकास देकर आणि प्लाटून कमांडर आहेत पोलीस उपनिरीक्षक निलेश शिरवेकर, प्रफुल्ल गिरी.
यानंतर येत आहे राज्य राखीव पोलीस बलाचं पथक. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली या दलाची स्थापना झाली. कायदा सुव्यवस्था राखणं, भूकंप, नक्षल बंदोबस्त अशा आपत्कालीन स्थितीमध्ये हे दल मोलाचं कार्य बजावत असतं. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक नितीन सानप, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत पाटील आणि पोलीस उपनिरीक्षक आजीनाथ बडे.
यानंतर बृहन्मुंबई सशस्त्र पोलीस दल मुंबई. मुंबई शहरात कायदा सुव्यवस्था राखणं, न्यायालयीन आरोपींची कोर्टपेशी, मान्यवरांची सुरक्षा अशा बाबतीत मोलाची कामगिरी बजावणाऱ्या या दलाच्या पथकाचं संचलन करतायत company commander Shahadev Pokale, platoon commander आहेत सुभाष तारिये आणि वैद्यनाथ केंद्रे.
यानंतर येत आहे बृहन्मुंबई पोलीस दंगल नियंत्रण पथक. या पथकाची स्थापना दोन हजार दोन साली झाली. अचानक उद्भवणाऱ्या दंगलग्रस्त परिस्थितीचा सामना करून शांतता प्रस्थापित करण्यासाठी अविरत कर्तव्य हे बजावत असतात. नेतृत्व करतायत राखीव पोलीस निरीक्षक विजयसिंग डाबेराव, राखीव पोलीस उपनिरीक्षक संतोष वाघमारे आणि रामदास नाडेकर.
यानंतर महिला या अबला नसून सबला आहेत, हम भी कुछ कम नहीं असं म्हणत बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस दल.
कंपनी कमांडर महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक अंजना बोराडे, प्लाटून कमांडर महिला पोलीस उपनिरीक्षक रेश्मा पवार आणि ऋतुजा भामरे.
यानंतर येत आहे मुंबई लोहमार्ग पोलीस दल. रेल्वे ही मुंबईची जीवनवाहिनी आहे, तिची सुरक्षा अतिशय महत्वाची. मुंबई सीएसएमटी ते खोपोली, कसारा, हार्बरला पनवेल, चर्चगेट ते बोर्डी अशा चारशे पंच्याहत्तर किलोमीटर परिसरात हे सुरक्षा पुरवत असतात. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक लक्ष्मण चव्हाण, संग्राम होनमाने आणि भूषण शिंदे.
वैशिष्ट्यपूर्ण पद्धतीने येत आहेत गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्याचे सी सिक्स्टी पथक. नक्षलवादाचा सामना करण्यासाठी मोठी कामगिरी बजावणारे हे पथक. कंपनी कमांडर पोलीस निरीक्षक हर्षल एकरे, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक किरण पालवे आणि स्वप्नील गायकवाड. या पथकात साठ साठ सत्तर सत्तर नक्षलवाद्यांना एकट्यानं कंठस्नान घातलेले देखील जवान होते.
यानंतर आहे गृहरक्षक दल पुरुषांचं पथक. निष्काम सेवा हे या दलाचं ब्रीद वाक्य आहे. नेतृत्व करतायत समादेशक अधिकारी बाबूराव कातकर, वरिष्ठ पलटण नायक गणपत कांबळे आणि पलटण नायक विठ्ठल शिंदे.
यानंतर वाहतूक पोलीस पथक बृहन्मुंबई. मुंबई शहरातल्या वाहतुकीचं नियोजन, नियमन, व्हीआयपी मुवमेंट तसंच ग्रीन कॉरिडॉर मुवमेंट सांभाळणं आणि नागरिकांच्या रस्ता सुरक्षेचं काम करणारं हे पथक. प्लॅट कंपनी कमांडर पोलीस निरीक्षक संदीप पाटील, प्लाटून कमांडर पोलीस उपनिरीक्षक किरण इप्पर आणि वैभव कोलते.
यानंतर स्वतःचं संरक्षण करण्याबरोबरच देशाची सुरक्षा करणारं ही महिलांचं पथक आहे. गृहरक्षक दल महिलांचं पथक, होमगार्ड महिला. नेतृत्व करतायत समादेशक अधिकारी वैष्णवी खामकर, वरिष्ठ पलटण नायक मनाली नारकर आणि पलटण नायक शारदा कदम.
यानंतर संवर्धनाय राजकोषाय प्रतिपालनाय असं ब्रीदवाक्य असलेला महाराष्ट्र राज्याचा राज्य उत्पादन शुल्क विभाग. शासनाच्या महसुलाचे संवर्धन करणाऱ्या विभागाच्या पथकाचं नेतृत्व करतायत कंपनी कमांडर निरीक्षक दत्तात्रय शिंदे, प्लाटून कमांडर आहेत दुय्यम निरीक्षक संतोष बागुल आणि अमोल पवार.
यानंतर वन विभागाचं पथक राज्यपाल महोदयांना मानवंदना देत आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या जाणीवेतून वनांच्या संरक्षण आणि संवर्धनासाठी वनरक्षक सदैव सज्ज असतात. नेतृत्व करतायत वन परिक्षेत्र अधिकारी महेश कुमार शिंदे, वनपाल डिसेन वालदे आणि वनपाल सुवर्ण सुरनर.
यानंतर संकट समयी मित्रच होती आणि रक्षिती प्राण, मानवतेच्या या वीरांना अमुचे लाख प्रणाम. मुंबई अग्निशमन दलाचं पथक. या पथकानं आजवर बासष्ट अग्निशमन सेवा शौर्य पथकं आणि ब्याण्णव अग्निशमन सेवा पथकं मिळवलेली आहेत. त्या मुंबई अग्निशमन दलाच्या पथकाचे नेतृत्व करतायत कंपनी कमांडर केंद्राधिकारी लिनेश तांबे, प्लाटून कमांडर आहेत केंद्राधिकारी प्रशांत गजभारे आणि लक्ष्मण धोत्रे.
यानंतर बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दलाचं पथक. मुंबईसारख्या मोठ्या शहराची महापालिका ही तितकीच मोठी आहे आणि मुंबईसारख्या मोठ्या पसरलेल्या शहराची सुरक्षा हे पाहत असतात. नेतृत्व करतायत विभागीय सुरक्षा अधिकारी सुनील होळकर, सहाय्यक सुरक्षा अधिकारी सुशील सहानी आणि सहाय्यक सुरक्षा अधिकारी सूरज शेडगे.
यानंतर कामगार विभागाच्या अधिपत्याखाली कार्यरत सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्हा परिसरातील नऊशे चार विविध कारखाने आणि आस्थापना तसंच शासकीय निमशासकीय संस्थांना मंडळाकडून सुरक्षा पुरवण्यात येते. कंपनी कमांडर आहेत सुभाष सहदेव पाटील, त्यांना साथ देत आहेत नवनाथ मांढरे आणि सचिन राऊत.
यानंतर येत आहे नागरी संरक्षण दलाचं पथक. ही एक मानसेवी संघटना असून नागरिकांनी नागरिकांचं संरक्षण करण्यासाठी निर्माण झालेली ही संघटना आहे. नेतृत्व करतायत उपमुख्य क्षेत्ररक्षक मधु कदम, उपमुख्य क्षेत्ररक्षक योगेंद्र नानोस्कर आणि विभागीय क्षेत्ररक्षक सचिन राऊत.
यानंतर एन एस एस राष्ट्रीय सेवा योजनेचं पथक. एकोणसत्तर पासून देशात कार्यरत असलेली ही एक योजना चोपन्न वर्षे चालत आहे आणि लाखो स्वयंसेवक सक्रिय आहेत. कंपनी प्लाटून कमांडर आहेत नेहा गुप्ता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ, सेक्शन कमांडर अलोक सिंग मुंबई विद्यापीठ आणि सेक्शन कमांडर भार्गव शेट्टी मुंबई विद्यापीठ.
एमसीएम गर्ल्स हायस्कूल काळा चौकीचं हे पथक होतं. यानंतर सी कॅडेट कोर मुलींचं पथक. सी कॅडेट कोर ही स्वयंसेवी युवा संघटना एकोणीसशे अडतीस मध्ये कराचीमध्ये स्थापन झाली होती. अठ्ठेचाळीस मध्ये मुंबईत संघटना स्थापन झाल्यापासून पंचेचाळीस हजाराहून अधिक तरुणांना सी कॅडेट्सनी प्रशिक्षण दिलं आहे. नेतृत्व करतायत lieutenant Carol D'Souza, leading cadet Shruti Rai आणि लीडिंग कॅडेट पूर्वा म्हामुणकर.
आता येत आहे सी कॅडेटचं मुलांचं पथक. ही संघटना दहा वेगवेगळ्या राज्यांमध्ये कार्यरत आहे आणि मुंबईमध्ये पंचेचाळीस हजारहून अधिक तरुणांना सी कॅडेट्स कोर्स प्रशिक्षण दिलं आहे. सहभागी पथकाचे कंपनी कमांडर आहेत sub lieutenant Rohit Shinde, platoon commander petty officer Piyush Patil आणि हर्ष पाटील.
यानंतर येत आहे रोड सेफ्टी पेट्रोल, छोटा पोलीस असं त्यांना संबोधलं जातं. या दलाची स्थापना मुंबईमध्ये एकोणीसशे एक्कावन्न साली झाली होती. रुस्तमजी इंटरनॅशनल स्कूल दहिसर मुंबई मुलींचं हे पथक आहे. नेतृत्व करतायत commander Kenisha Joshi, sub commander Divya Chavan आणि सब कमांडर खनक रुघानी.
यानंतर डॉक्टर अँटोनियो डासिल्वा हायस्कूल. दीडशे वर्षाहून अधिक कार्यकाळ लाभलेली ही शाळा इंग्रजी माध्यमाची फक्त मुलांची शाळा आहे. या शाळेच्या रोड सेफ्टी पेट्रोलची ही मुलं company commander commander Vishwaksenna Masram, platoon commander sub commander Saikumar Lakhpatri आणि नयन गोडसे.
यानंतर मुंबईतल्या वांद्रे इथल्या अंजुमने इस्माईल हायस्कूलच्या मुलींचं रोड सेफ्टी पेट्रोलचं पथक येत आहे.
कमांडर आहे चांद बी, सब कमांडर झारा शेख आणि सब कमांडर अन्सारी झोपा. ही सर्व सर्व विद्यार्थ्यांची पथकं खास आपल्या संचलनामध्ये सहभागी झाली आहेत. याचं कारण हे विद्यार्थीच आपले भविष्यातले सुजाण नागरिक असतात.
रोड सेफ- Road safety patrol, Rustomjee international school, Dahisar, मुंबईचं पथक. Company commander commander Aarav Lathigara, platoon commander sub commander Nitya Pithadia आणि सिद्धार्थ रुपारेलिया.
रुस्तमजी इंटरनॅशनल स्कूल दहिसर यांच्या पथकानंतर येत आहे पंतनगर मनपा शाळा घाटकोपर पूर्व यांचं मुलींचं पथक. नेतृत्व करतायत commander Ankita Saroj, sub commander Shreya Kurne आणि सब कमांडर तन्वी मंडोळे.
यानंतर स्टुडंट पोलीस कॅडेट प्रोग्रॅम. सरकारी शाळातील आठवी नववीच्या विद्यार्थ्यांसाठी पोलीस दलाच्या माध्यमातून एकूण त्रेचाळीस शाळांमध्ये प्रभावीपणे हा उपक्रम राबवला जातो. यंदा अभ्युदयनगर म्युनिसिपल सेकंडरी स्कूल आणि विलेपार्ले पूर्व म्युनिसिपल स्कूलचे विद्यार्थी सहभागी आहेत. Company commander commander Lakshita Joshi, platoon commander sub commander Anushree Rambade आणि आर्या रामबाडे.
या पथकानंतर पुन्हा एकदा रोड सेफ्टी पेट्रोल, मनपा शाळा माणिकलाल एमपीएस इंग्लिश हायस्कूल घाटकोपर पश्चिम यांचं पथक आता माननीय राज्यपाल महोदयांना मानवंदना देत आहे. नेतृत्व करतायत कमांडर ओम गुप्ता, सब कमांडर रोग- योगेश रावल आणि सब कमांडर विकास कनोजिया.
यानंतर ज्यांच्या बँडच्या तालावर हे सगळं संचलन संपन्न होत आहे ते ब्रास बँड पथक. बृहन्मुंबई पोलीस दल, लोहमार्ग पोलीस दल, मुंबई आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक एक, पुणे गट क्रमांक पाच, दौंड गट क्रमांक आठ, गोरेगाव व गट क्रमांक एक अकरा नवी मुंबई व गट क्रमांक सोळा I R B Kolhapur यांचं हे संयुक्त पथक आहे. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक संजय कल्याणी आणि पोलीस उपनिरीक्षक गौतम सावंत.
सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा, हम बुलबुले हैं इसकी ये गुलसितां हमारा, असं वाजवून देशभक्ती जागवणारं, स्फुरण चढवणारं, आसमंत निनादून टाकणारं हे पथक. यानंतर येत आहे पाईप बँडचं पथक. राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दोन पुणे, गट क्रमांक अकरा नवी मुंबई यांचं हे पथक आहे. नेतृत्व करतायत पोलीस हवालदार गजानन अंधारे. आपल्या वैशिष्ट्यपूर्ण अशा गणवेशानं आणि आधुनिक वाद्यांनं सर्वांचं लक्ष वेधून घेणारं असं हे आकर्षक पाईप बँड पथक आहे.
अखिल भारतीय पाईप बँड पथकानं अखिल भारतीय पोलीस बँड स्पर्धेत सलग सहा वेळा सुवर्ण पदक आणि एक वेळा कांस्य पदक प्राप्त केलं आहे आणि त्यांच्या या कामगिरीची नोंद लंडन बुक ऑफ रेकॉर्ड या संस्थेनं घेऊन त्यांना सन्मानित केलं आहे. असं हे पाईप बँडचं पथक आता माननीय राज्यपाल महोदयांना मानवंदना देत आहे.
पाईप बँड हे तसं हळूहळू अस्तंगत जाणारं वाद्य टिकून ठेवण्याचं मोलाचं काम या पाईप बँड पथकानं केलं आहे हे निश्चित. यंदाच्या संचलनामध्ये नौदलाची काही खास वाहनं सहभागी होत आहेत. नौदलानं आत्मनिर्भरतेच्या दिशेने फारच मोठी झेप घेतली आहे. अनेक उपकरणं आणि तंत्रज्ञान आता स्वदेशी पद्धतीचं आहे. सुरुवातीला येते विमानवाहू युद्ध नौका I N S विक्रांतचं मॉडेल. भारतीय बनावटीची युद्ध नौका कोचीन शिपयार्डला बनली होती. त्रेचाळीस हजार टन वजनाच्या या युद्ध नौकेचं मॉडेल आपण इथे पाहत आहात. एकाच वेळी तीस लढाऊ विमानं आणि हेलिकॉप्टर वाहून नेण्याची हिची क्षमता. या युद्धनौकेमुळेच भारताला अमेरिका, रशिया, फ्रान्स, इंग्लंड आणि चीन या देशांच्या पंक्तीत स्थान मिळालं. याचं नेतृत्व केलं चीफ पेट्टी ऑफिसर राजीव कुमार मौर्य आणि चालक होते पेट्टी ऑफिसर राजीव कुमार. यानंतर येत आहे I N S सुरतचं मॉडेल. भारताची सर्वात सक्षम, घातक, अत्याधुनिक युद्धनौका असं तिचं वर्णन करावं लागेल. जमीन, हवा आणि पाण्याखालून होणाऱ्या कुठल्याही धोक्याला नष्ट करण्याची क्षमता या युद्धनौकेत आहे. अगदी अलीकडे माननीय पंतप्रधानांच्या हस्ते मुंबईतच ती नौदलात दाखल करण्यात आली. या युद्धनौकेचं आरेखन आणि बांधणी पूर्णतः माझगाव डॉक मुंबई इथलीच आहे याची विशेष नोंद घ्यायला हवी. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर आकाश गौतम आणि चालक आहेत सी एम डी इरन्ना शिवापुरी. यानंतर येत आहे वाघशीर पाणबुडी. संपूर्ण भारतीय बनावटीची मुंबईतल्या माझगाव डॉकमध्ये बांधणी झालेली ही पाणबुडी. अलीकडेच हिचंही माननीय पंतप्रधानांच्या हस्ते जलावतरण करण्यात आलं. शत्रूच्या अगदी नाकाखाली दीर्घकाळ पाण्याखाली राहण्याची हिची क्षमता आहे. हिच्या अस्तित्वाचा थांग देखील शत्रूला लागू शकत नाही. अतिविघातक शस्त्रांनी सज्ज अशी ही पाणबुडी कुठल्याही आव्हानांचा सामना करण्यास सक्षम आहे. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर प्रणव मते, चालक आहेत सी एम डी नवीन कुमार.
यानंतर संचलन करत मुख्य ध्वजस्तंभाकडे येत आहे Tejas fighter jet and unmanned aerial vehicle, अर्थात तेजस लढाऊ जेट आणि मानवविरहित रुस्तम हवाई वाहन. आत्मनिर्भर भारताचंच हे प्रतीक. तेजस हे सुपरसोनिक, हवेतून हवेत आणि हवेतून जमिनीवर मारा करणारं लढाऊ विमान हिंदुस्तान एरोनॉटिक्स बंगळुरू इथे निर्माण झालं. तर मानवविरहित रुस्तम हे सलग अठरा तास हजार किलोमीटरच्या टापूवर नजर ठेवू शकतं. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर आकाश कुमार चौहान आणि चालक आहेत सीएमडी आकाश पवार. यानंतर येत आहे आपल्या सगळ्यांना माहीत असलेलं प्रसिद्ध असं ब्राह्मोस क्षेपणास्त्र. जमीन, हवा आणि पाणी या तिन्ही ठिकाणाहून याचा वापर होऊ शकतो. जगातल्या अतिवेगवान क्षेपणास्त्रात याची गणना होते. ध्वनीच्या वेगापेक्षाही तिप्पट वेग आणि तीनशे किलोमीटरहून अधिक अंतरावर मारा करणाऱ्या या क्षेपणास्त्राचं लँड लॉन्च व्हर्जन आता आपण पाहत आहात. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर तरुण आणि चालक आहेत सीएमडी आकाश गवाणी. यानंतर येत आहे वरुणास्त्र टॉर्पेडो. डीआरडीओनी निर्माण केलेलं प्रगत आणि अतिशय भारतीय बनावटीची ही पाणबुडी रोधक टॉर्पेडो शत्रूला कळायच्या आत चाळीस किलोमीटरच्या टापूत आपल्या लक्ष्याचा वेध घेते. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर नितेश शर्मा आणि चालक सीएमडी संजय ठावकर. यानंतर स्वदेशी रॉकेट लॉन्चर वेपन. एकाच वेळी अनेक क्षेपणास्त्राचा मारा या लॉन्चरद्वारे करता येतो. हल्ला आणि संरक्षण दोन्हीसाठी उपयुक्त पाणबुडी आणि टॉर्पेडो दोनचा मुकाबला करण्यास सक्षम. नेतृत्व करतायत पेट्टी ऑफिसर साहिल आणि चालक आहेत सीएमडी समीर कांबळी.
भारतीय नौदलाच्या या सात वाहनांच्या प्रतिकृतींनंतर बृहन्मुंबई पोलीस दलातली वाहनं आता माननीय राज्यपाल महोदयांना मानवंदना देण्यासाठी येत आहेत. बृहन्मुंबई वाहतूक पोलीस मोटरसायकल पथकाच्या चाळीस गाड्या या संचलनामध्ये सहभागी झाल्या आहेत. मुंबई शहरातली वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी दिवस रात्र हे कर्तव्य बजावत असतात. वाहतुकीचं नियमन, धार्मिक आणि सामाजिक अशा मिरवणुकांचं नियंत्रण करणं, आगमन आणि निर्गमन चोख ठेवणं हे त्यांचं काम चोवीस तास अविरत चालू असतं. नेतृत्व करतायत पोलीस निरीक्षक अजित सुळे यांना आंतरिक सुरक्षा खडतर सेवा पदक आणि विशेष सेवा पदक प्रदान करण्यात आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक रियाज मुजावर, पोलीस उपनिरीक्षक बालाजी पवार आणि पोलीस उपनिरीक्षक शांतिलिंग पाटील हे देखील त्यांच्याबरोबर नेतृत्व करतायत.
यानंतर आहे महिलांची सुरक्षा करण्यासाठी स्थापन झालेलं महिला निर्भया पथक आणि त्यांची चार वाहनं. या निर्भया पथकाची स्थापना नऊ सप्टेंबर दोन हजार एकवीस साली झाली. महिला अत्याचार होऊ नये आणि झालेच तर त्यांना तत्काळ प्रतिसाद देण्यासाठी या दलाची स्थापना झाली आहे. नेतृत्व करतायत महिला पोलीस उपनिरीक्षक सीमा खंडागळे, त्यांच्याबरोबर आहेत अनुराधा तनपुरे महिला पोलीस उपनिरीक्षक, तसंच त्यांच्याबरोबर आहेत सोनू गायकवाड महिला पोलीस उपनिरीक्षक सविता साकोरे आणि मोहिनी खटवाल महिला पोलीस उपनिरीक्षक शीतल माने आणि चालक आहेत दैवशाली गोराडे.
यानंतर बृहन्मुंबई अग्निशमन दलाची वाहनं. सुरुवातीला येत आहे मिनी वॉटर टेंडर. मुंबईतली वाहतुकीची कोंडी, त्यातून मार्ग काढत दाट लोकवस्ती, चिंचोळी रस्ते असलेल्या ठिकाणी अग्निशमन आणि विमोचन कार्य करण्याकरता या वाहनाचा उपयोग होतो. याचं नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी श्री अरुण देवाळे आणि यंत्रचालक आहेत श्री सचिन गोंधळी. यानंतर येत आहे चोवीस मीटर उंचीचे combine fire fighting vehicle with hydraulic platform. जगभरात सध्या नवीन कल्पनेवर आधारित अशी ही एकत्रित अग्निशमन आणि विमोचन वाहन पद्धत आहे. उच्च दाबाचा फायर पंप, पाण्याची टाकी, स्वयंचलित हायड्रॉलिक प्लॅटफॉर्मची व्यवस्था असल्यामुळे अधिक कार्यक्षम आहे. नेतृत्व करत आहेत वरिष्ठ केंद्र अधिकारी विश्वास पांगारकर आणि यंत्रचालक संजय ढाकणे. यानंतर बत्तीस मीटर उंचीचं टर्न टेबल लॅडर. मुंबईसारख्या शहरामध्ये उत्तुंग इमारतीमध्ये अग्निशमन आणि विमोचन कार्य करण्यासाठी विशिष्ट प्रकारची यंत्रसामुग्री आवश्यकता आहे. टर्न टेबल लॅडरमुळे उत्तुंग इमारतीत लागलेल्या आगी विझवण्याकरता आणि व्यक्तींची सुखरूप सुटका करण्यासाठी मोठी मदत होते. नेतृत्व करतायत केंद्र अधिकारी श्री सुनीत उबाळे आणि यंत्रचालक श्री दिलीप कळंबे.